गेल्या अडतीस दिवसांपासून लोकसभा निवडणुकीची धूम सुरू होती. निवडणूक मुख्य आयुक्तांनी निवडणुकीची घोषणा केल्यापासून आचारसंहिता लागू झाली आणि एक एक प्रक्रिया सुरू झाली. प्रशासन, पोलीस व मतदार राजा यांच्यासाठी अतिशय व्यस्त असे हे दिवस होते. यामध्ये सोशल मीडियावर लोकसभेच्या चर्चेची धूम होती. प्रत्येकाच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर उमेदवारांच्या चर्चेने आला दिवस गाजत होता. निवडणुकीच्या धामधुमीत सोशल मीडियावर अनेक निर्बंध होते, तरीही सोशल मीडियावर लोकसभेच्या चर्चेची धूम होती. प्रत्येकाच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर उमेदवारांच्या चर्चेने आला दिवस गाजत होता. सोशल मीडियावर टीका टिप्पणी करू नये, अनादर भावना व्यक्त करू नये अशा पोलिसांच्या सूचना असताना सुद्धा दिवस रात्र राजकीय चर्चा रंगल्या आणि त्याचा शेवट शेवटी शुभरात्रीने व्हायचा. गेल्या अडतीस दिवसांपासून लोकसभा निवडणुकीची धूम सुरू होती. निवडणूक मुख्य आयुक्तांनी निवडणुकीची घोषणा केल्यापासून आचारसंहिता लागू झाली आणि एक एक प्रक्रिया सुरू झाली. प्रशासन, पोलीस व मतदार राजा यांच्यासाठी अतिशय व्यस्त असे हे दिवस होते. महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा या निवडणूक रिंगणात होत्या, तर महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे, प्रहारचे दिनेश बूब उमेदवार म्हणून रिंगणात होते. तसंच रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर देखील निवडणूक रिंगणात होते. नवनीत राणा यांचं बोधचिन्ह कमळ, बळवंत वानखडेंचं चिन्ह पंजा, तर दिनेश बूब यांचं निवडणूक चिन्ह शिट्टी होतं. रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांचं बोधचिन्ह सिलेंडर होतं. कमल की पंजा की शिट्टी की सिलेंडर, कोणाचा जोर जास्त आहे याची चर्चासुद्धा सोशल मीडियावर रंगली. त्यानंतर या लढतीतील उमेदवारांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक आले तेव्हा त्यांच्या भाषणांनी या चर्चेला चांगलीच रंगत आणली. या टीकाटिप्पणीने आणि चर्चांनी सोशल मीडिया गाजला. प्रत्येक उमेदवाराचे कार्यकर्ते आपापल्या उमेदवारांच्या विजयावर ठाम राहिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, खासदार राहुल गांधींसह अनेक राजकीय नेत्यांवर चर्चा रंगली. आता सव्वीस एप्रिलला लोकसभा मतदान संपल्यावर पक्ष उमेदवारांच्या मतांची बेरीज करण्यात ग्रुप व्यस्त झाले आहेत. अनेक एक्झिट पोल फोल ठरले असताना सुद्धा अनेक बहाद्दर विजयाची गोळाबेरीज करत आहेत. जातीय मतांची बेरीज करून अनेकांनी सोशल मीडियावर पक्ष उमेदवाराला विजयी देखील घोषित केलंय. राजकीय चर्चेत हजारो राजकीय पदाधिकाऱ्यांची मोबाईल चॅटिंगमध्ये रात्र गेली आहे. लोकांच्या एक्झिट पोलवर नाही तर येणाऱ्या चार जूनला मतमोजणीतून निकाल स्पष्ट होणार आहे. मतमोजणीतून खरा निकाल समोर येणार आहे. निवडणूक संपली तेव्हा आता एकमेकांचे शाब्दिक वाद विसरा. आता पुन्हा आपल्या मित्रभावाचे, गुण्यागोविंदाचे व सर्व धर्म समभावाचे संबंध जोपासा असं सिटी न्यूजचं आवाहन आहे.